ये बहुत झुक के जाना पड़ेगा.
खाली बसून बसून जावं लागतं मित्रांनो एकदम.
फुल स्लीव्स पहन के आओ, full sleeves, full sleeves T shirt, full sleeves pant, अच्छे शूज. ये सुख और किधर नहीं है. ऐसा मस्त ट्रैक करके आओ, फुल थक के बैग रखने का और ऐसे छाव में सोने का. आ
इथे एकदम थंड थंड हे एकदम कातलात कोरले या दरवाजाला पूर्ण. माझ्या हाईटचाच दरवाजा आहे हा.
हाँ, हमें पानी मिलेगा.
आज जगदीश आज जगदीश जेवण बनवणार की नाही? टॉपला आलो एकदम मस्त मध्ये, भारी वाटतं आता. जे कोणी टाकला असेल त्यांना थोडीशी तरी लाज वाटली पाहिजे असं कचरा टाकून जायला. हॅलो एव्हरीवन, कसं आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत आहात आणि लाईफ एन्जॉय करत आहात मित्रांनो. तर आज आपण आपल्या मित्रांसोबत आलो आहोत नाशिकमधील बागलाण या तालुक्यात आणि आता मी आहे वाघांबे गावात आणि इथून बाजूलाच एक सालेरवाडी हे गाव आहे. सालेरवाडी हे साल्हेर फोर्टचं, किल्ले साल्हेरचं बेस विलेज आहे आणि वाघांबे हे सालोटा या गावात किल्ल्याचं बेस विलेज आहे. तर मित्रांनो, आपण वाघांबेपासून आता पहिला सालोटा करणार आहोत, त्याच्यानंतर सालोटावरून आपण साल्हेरला जाणार आहोत. तर माझे हे दोन दोन ब्लॉग येतील मित्रांनो, एक सालोटाचा आणि एक साल्हेरचा. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा मित्रांनो आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पूर्ण डिटेल सांगेल इथपर्यंत कसं आलो, काय केलं. ह्याच्या आधीही मी इथे येण्याचा एक ट्रॅव्हलिंग ब्लॉग टाकला आहे मित्रांनो, तो देखील पहा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. इथे कसं आलो आम्ही, काय केलं, कसं कसाराला उतरून आम्ही लोकांनी जीप हायर केलेली इथे इथे येण्यासाठी. तर चला आपण बघूयात पुढे पुढे सांगतो मी. आता निघूयात. आपले काही मित्र तिकडे पाणी भरतायत, तिकडे एक विहीर आहे छोटीशी, तिथं पाणी भरतायत. तर जाऊयात फटाफट. आणि आता माझ्यासोबत इथे प्रणय आहे, अतुल अतुल बकरीबरोबर खेळतोय तिकडे, बकरीवर मस्त आहे एकदम. आणि बाकी मित्र तिकडे पाणी भरतायत. तर चला टाइम वेस्ट न करता फटाफट जाऊयात आता. आता वाजलेत सकाळचे नऊ. बघूयात थोडं कुठेतरी एक झाड बघून चांगला नाश्ता करूयात पहिला पोट भरून, त्यानंतर आपण ट्रेकला सुरुवात करूयात. ते ही छोटीशी विहीर आहे मित्रांनो, या विहिरीचं पाणी घेतलं आपण भरून आणि आपले मित्र तिथं पुढे चाललेत.
जस्ट ट्रेकला सुरुवात केले, बट आपण नाश्ता नाही केलाय, म्हणून आता पहिला नाश्ता करणार आहोत. पुढे एक झाड भेटले, मस्त आंब्याचं झाड आहे आणि इथे आपले मित्र आता बसतायत नाश्ता करायला. आपण पण नाश्ता करायला बसतोय तिथे. मस्त नाश्ता केला आणि आता पावणे दहा झालेत. खूप टाइमपास करत करत नाश्ता केला, because आम्हाला घाई नाही करायची आहे. प्रॉपर हा ट्रेक प्रॉपर एकदम आरामात पूर्ण बघत बघत करायचा आहे. एक एक चांगला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे या ट्रेकचा. तर जाऊयात आता पुढे, सांगतो आम्हाला किती टाइम लागेल, काय कसं आहे, काय काय आहे बघायला आहे, सर्व दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा.
अभी बहुत झुक के जाना पड़ेगा.
खाली बसून बसून जावं लागतं मित्रांनो. एकदम छोटंसं आहे असं रूट. झाडं वाढलेत थोडेसे तिथे आणि बाजूला काट्यांचे झाड वाढलेत, त्या काटे लागतायत, पण प्रणयला लागला काटा.
लागला तो काटा.
आपल्याला आता सरळ ह्याच रूटने असं जायचं आहे. हे जे झाडांची अशी व्हॅली आहे, इथून असा आतमध्ये व्हॅलीमधून असं वरती जाऊन नंतर असं राईट साईडला यायचं इथून. आणि समोर बघा तिथं अशी क्रॉसमध्ये अशी दिसते एक लाईन, तिथून वरती जायचं शिड्यांमधून असं, आणि मग वरती जायचं आपल्याला टॉपला. चला जात राहूयात पुढे पुढे. पूर्ण आता असे दगडांचा पॅच चालू झाला मित्रांनो. हा इथून आता दगडांचा पॅच चालू झालाय. अभय पुढेच आहे, अभय लीड करतोय ना. तिकडून पण एक रूट होता, बट आम्ही लोक ह्या रूटने आलोय, इथून घुसणार होतो आम्ही लोक. इथे असं एकदम दगड दगड लागले तिथून असे एकदम.
इधर काटा है, काटा है. तिथं हात लावताना समोर ना.
हां ओके, दगडांचं आणि काटे आहेत भरपूर साऱ्या ठिकाणी, काट्यांचे झाड आहेत छोटे छोटे.
बरोबर.
मजा येते, उन्हाचे झटके लागतात थोडेफार. सेकंड हायेस्ट पीक महाराष्ट्रातला साल्हेर किल्ला आणि किल्ल्यांमध्ये फर्स्ट नंबरवरती आहे, उंचीचा, सर्वात उंचीचा किल्ला म्हणून साल्हेर किल्ल्याला मान दिला जातो मित्रांनो.
पीक सारखं.
मित्र फुल सपोर्ट घेऊन जायला लागलेत, लाकडी वगैरे घेतल्या हातात त्यांनी सपोर्टसाठी की पाय मुरगळू नये म्हणून. आणि अभय पुढे लीड करतोय. अभय चला जाऊयात पुढे. आणि आईज ऑफ his आपला मित्र मागून येतोय.
भाई लोग बहुत काटे.
बहुत बहुत ज़्यादा काटे भाई.
फुल स्लीव्स पहन के आओ, full sleeves, full sleeves T shirt, full sleeves pant, अच्छे शूज. काटे तो बहुत है.
शूज मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहेत, स्पेशली ट्रेकिंगचे शूज यूज करा जेवढं पॉसिबल होईल तेवढं. जाऊयात, ऑलमोस्ट पोचत आलेत, थोडंसं राहिलंय. मित्रांनो सालोटा फोर्ट आणि साल्हेर फोर्ट दोन्ही बाजूलाच आहेत आपल्या.
Let's go.
मस्त एक छोटासा हॉल्ट घेतलेला, संत्रा वगैरे खाल्ला एनर्जीसाठी, because उन्हाचे चटके लागतात खूप.
नाही रे भाई,
आता मस्त बॅकपॅक चालू आहे वापस आणि मग वरती जाऊयात पटपट.
ते लागतायत तर कशाला मग. आता मग डायरेक्ट वरती भेटू, जमलं तर, नाही तर मध्येच भेटू परत. <laughs>
अजून एखादा हॉल्ट होऊ शकतो पुढे because हां
नाही, आपला जे बोललाय की डायरेक्ट वर भेटू.
क्या बोला जे? जे क्या बोला? जे की हालत खुद खराब है, मैं तो रुक रुक के जाऊंगा भाई.
<laughs> थोडा हॉल्ट घेत घेत जाऊयात मित्रांनो.
पकड़
ऊन पण आहे आणि काही घाई नाही, आताशे अकराच वाजलेत. आपण आरामात करणार आहेत because सर्व एकदम प्रॉपर बघायचं आपल्याला, एक्सपिरियन्स घ्यायचा चांगला, कारण अशा ठिकाणी सारखं सारखं यायला होत नाही. तर चांगला एकदम बघून वगैरे चांगला एक्सपिरियन्स घेऊन जाऊया.
तर मित्रांनो, आता आपण एक
मित्रांनो तसं तर ट्रेक इझी वाटतंय, पण उन्हाच्या जे चटके लागतात ना त्याच्यामुळे आणि आपली ही जी बॅग आहे ती थोडी हेवी असल्यामुळे थोडंसं थकल्यासारखं वाटतंय आणि जे दगडांचं पॅच आहे मध्ये मध्ये त्याच्यावरती थोडंसं अवघड होतंय चालायला. बाकी तसं इझी आहे, आपण हळूहळू पुढे पुढे चाललोय. बट पावसामध्ये ज्या रूटने आता आम्ही आलोय तो पावसात कदाचित पाण्याच्या प्रेशरमुळे जर इथून पाण्याच्या फोर्सने जात असेल त्यामुळे पावसात ह्या रूटने येणं थोडंसं अवघड वाटतंय मला. तर जाऊयात आता पुढे. आपले मित्र तीन येत आहेत मागून, त्यांच्यासाठी मी थांबलोय इथे. तिघं येत आहेत. तर मित्रांनो मस्त आता ज्या रॉक पॅचने आपण खालनं आलो ह्या साईडने, तर इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे सालोटा फोर्टसाठी. आणि जर का आपण लेफ्ट घेतला तर माझ्या ह्या साईडला आहे साल्हेर किल्ला. तर आपण पहिला सालोटा किल्ल्याकडे जात आहे. सालोटा पूर्ण फिरून मग आपण सेम असंच ह्या साईडने येणार आणि साल्हेरकडे जाणार आणि आज साल्हेरला स्टे करणार आहे. तर मित्रांनो माझा फर्स्ट ब्लॉग सालोटा फोर्टचा असणार आहे पूर्ण. तर सालोटा फोर्ट बघूयात मित्रांनो. नंतर दुसरा ब्लॉग आपला होईल तो साल्हेर किल्ल्याचा. तर साल्हेर किल्ला दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघा मित्रांनो. तर चला सालोटा फोर्टकडे जाऊयात. सालोटा हा साल्हेरच्या एकदम बाजूलाच आहे एकदम. तर दोन्ही किल्ले एका दिवसात होतात, हे बघायला भेटतात. तर जाऊयात सालोटा फोर्टकडे. आणि जगदीश, आपला मित्र जगदीश मस्त आराम करतो इथे.
भाई थक गए बहुत.
मित्र बसले आता तिकडे, सर्व आराम करतायत.
ये ये सुख और किधर नहीं है. ऐसा मस्त ट्रैक करके आओ, फुल थक के बैग रखने का और ऐसे छाव में सोने का. आ आनंद ही आनंद, कड़क आनंद.
तर मित्रांनो मस्त आता थोडासा रेस्ट करूयात, त्यानंतर पुढे कंटिन्यू करूयात आपण. मस्त एका साईडला पूर्ण खाडीच आहे अशी एकदम खोलदरीच आहे इकडे या साईडला. चला थोडं रेस्ट करतो, एक ब्रेक घेतो छोटासा आणि मग पुढे कंटिन्यू करूयात. मस्त आता तिथून सरळ सरळच वरती राईट साईडच्या अंगाने वरती चढतच जायचं आहे आणि गवत पूर्ण सुकलेलं आहे इथे. मस्त एकदम रिस्की पॅच आहे आता थोडासा, असं एकदम घसरगुंडीवाला रूट आहे आणि बाजूला एकदम दरीच आहे एका साईडला आणि ही छोटीशी पायवाट आहे इथे. जाऊयात पुढे.
दम लागायला लागलाय खूप, बॅग हेवी झाले खूप, वजनदार. मित्रांनो हा रॉक पॅच थोडा रिस्की आहे because बाजूला डायरेक्ट दरीच आहे एकदम, आणि असं छोट्या छोट्या अशा कातलात पायवाट केले त्यांनी वरती जायला. नाही नाही चालेल, thank you. जावेत मित्रांनो आता वरती, ऑलमोस्ट टीम गेले, मीच लास्टला होतो. मस्त पोचलो. बाजूला बघा, बाजूला एकदम दरीच आहे अशी ही एकदम खाली, आणि एकदम छोटीशी पायवाट ही दगडातनं कोरलेली. सात राव्यात पुढे पुढे. तर मित्रांनो मस्त या पायवाटेने आलो असं, एका साईडला दरी आणि एका साईडला छोटीशी पायवाट आहे. आणि थोडंसं आल्यावरती ह्या शिड्या चालू झाल्यात, ज्या कातलात कोरलेल्या शिड्या आहेत. आता ह्याच्याने आपण वरती जाणार आहेत. आपले मित्र बघा तिथं वरती आहेत समोर, तिथं वरती चालत आता आपण. तर चला जाऊयात फटाफट एकदम. थोडंसं बाकी अजून ऑलमोस्ट. बाजूचा व्ह्यू बघा, खतरनाक एकदम मित्रांनो, खतरनाक.
ये अमित इधर बैग रखते थे ना.
हा चलेगा ना भाई. मस्त थोडासा रेस्ट केला आणि वापस ट्रेकला सुरुवात केली वरती. असा सेडांचा पॅच आहे हा, एकदम मस्त चढत चढत वरती जायचं आहे. आणि आपले दोन पार्टनर्स इथे आहेत, जाऊयात पुढे. मस्त वरती आलेत आणि आता किल्ल्याचा पहिला दरवाजा लागला इथे. दरवाजा मस्त आहे असं सेम, आतून जायचं इथून दरवाजासाठी मस्त, आणि इथून वरती जायचंय. तर जाऊयात मित्रांनो वरती. मस्त वाटतंय एकदम भारी. आणि इथे एकदम थंड थंड हे एकदम कातलात कोरले या दरवाजाला पूर्ण. माझ्या हाईटचाच दरवाजा आहे हा, मस्त एकदम मस्त. या दरवाजातनं वरती आलो आणि खूप सारे दगड इथं पडलेत. आणि एक दगड मित्रांनो एवढा भला मोठा दगड आहे ना असं एकदम. आपला मित्र वरती बसलेला तिकडे थोडं रेस्ट करत होता. आणि इथे बाजूलाच असे या गुफेमध्ये पाणी पाणी साचले मित्रांनो. हे पाणी टाईम आला तर पिण्यायोग्य आहे, फक्त त्यावरती एक लेअर जमा झाली अशी. पण जर पाणी अवेलेबल नाही झालं तर टाईम आला तर हा पाणीसुद्धा तुम्ही पिऊ शकता मित्रांनो, किंवा गरम करून पिऊ शकता. तर जाऊयात आता पुढे. आणि जसं मी सजेस्ट केलं मित्रांनो, आम्ही बॅग ॲक्च्युली वरती आणली, पण बॅग जिथं आपण त्या दोन जिथून रूट होता की साल्हेरसाठी पण आणि सालोट्यासाठी पण येण्यासाठी जिथं मेन रूट होता जिथे तिथंच बॅग सोडून वरती या, ते बेस्ट राहील. Because कोणी बॅग तर नेणार नाही. आणि नंतर पुढे ट्रेक करा. Because इथे आता आम्ही आलो आहेत बॅग घेऊन हेवी हेवी, ते वापस तेवढंच खाली जायचं रिटर्न आम्हाला, नंतर आम्ही साल्हेर करणार आहेत. तर जाऊयात आता पुढे. बाकी मित्र गेले पुढे, आपण पण निघूयात. आम्ही लोकांनी फक्त पाण्याच्या बॉटल्स आणल्यात ज्या खाली झालेल्या आहेत, आणि एक बॉटल फक्त भरलेले आणले, because आता पाणी भरून खाली घेऊन जाऊ आम्ही ज्या बॉटल्स खाली झाल्यात त्या. तर चला जाऊयात पुढे. पुढे बघा रॉक पॅचच आहे असा पूर्ण दगड आहेत आणि बाजूला अशी पूर्ण दरी आहे इथून खाली आणि इथे आणि तिथे साल्हेर दिसतोय आपल्याला. आपण सालोटावरती आहोत आणि असं आपल्याला जायचं ह्या साईडने एक एकदम. इथे मस्त थंड थंड वाटतंय मित्रांनो एकदम. आता दुसरा दरवाजा लागला इथे, किल्ल्याचा दुसरा दरवाजा इथे लागलाय मित्रांनो. मस्त एकदम ऑसम वाटतंय. दरवाजा पण मस्त एकदम नक्षीदार काम बिम केलेलं आहे त्यावरती, मस्त दगडांनी बनवलेला दरवाजा आहे. जाऊयात पुढे. आणि इथून आतमध्ये आल्यावरती सेम पूर्ण असं डोंगराला कापून रस्ता बनवलाय, एकदम छोटीशी पायवाट आहे, बाजूला डायरेक्ट दरीच आहे. आणि थोडंसं पुढे आलो मित्रांनो तर इथे खाली असं पुढे जात जात ह्या कातल जे कापलं गेलंय ना, खाली अशी गुफा टाईप आहे, त्याच्यात पाणी झालंय मित्रांनो. आणि पाणी पूर्ण घाण एकदम ग्रीन लेअर आले त्यावरती. इथे पूर्ण अशी ग्रीन लेअर आले या पाण्यावरती पुढे. आणि पूर्ण अशी गुफा, कदाचित इथे गुफा असेल आणि इथे त्या टायमाला लपत असतील कदाचित मावले वगैरे. आणि सेम आपल्याला पुढे जायचं आहे आता. वाटतंय छान एक्सपिरियन्स आहे इथे, इथे येऊन एक चांगला एक्सपिरियन्स भेटला आणि बघायला खूप काही आहे. असे छोट्या छोट्या गुफा आहेत मित्रांनो, बघा आतमध्ये छोट्या छोट्या गुफा बघा ह्या, बघा छोट्या छोट्या गुफा आहेत ह्या, एकदम कातलात कोरलेल्या आहेत त्या पुढे. तिथे पुढे पण गुफा आहे. आईज ऑफ his तिथे वाट बघते आपली गुफेजवळ.
उभा घ्या उभा.
प्रणयची फोटोशूट चालू आहे आणि मस्त एकदम आहे. इथे असे गुफा, असे वेगवेगळ्या गुफा आहेत ह्या, रूम टाईप असे कोरलेले आहेत, एकदम कोरून बनवलेले आहेत कातलात. हा
थोडं बरोबर घेतलंय तू, थोडस वर घे, एवढं एवढं घे थोडासा वर कर.
मस्त एकदम जबरदस्त आहे मित्रांनो.
मित्रांनो, थोडंसंच वरती आलो, अजून दुसरा दरवाजा करून, आणि आता माझ्यासमोर तिसरा दरवाजा लागला इथे. इथे तिसरा दरवाजा लागलाय हा, आणि इथून सेम वरती जायचंय असं एकदम. आता ऑलमोस्ट टॉपला पोहोचत आलोत आपण. मस्त वाटतंय, एकदम भारी वाटतंय इथे. शिड्यांमध्ये टॉपला पोहोचलो मित्रांनो. मस्त वाटतं इथं वरती टॉपवरती येऊन कडकमध्ये. अजून ह्याचा वरती पण एक टॉप आहे, सरळ सरळ जायचंय. आणि इथून साल्हेर फोर्ट मस्त दिसतोय. साल्हेर फोर्टवरती परशुरामांचं मंदिर आहे एकदम टॉपला, आणि तिथून एक भगवा दिसतोय, तिथे जायचं आपल्याला आज. सो आता पुढे वरती तर आलोय आणि असं गवतातनं जायचं आपल्याला पुढे टॉपवरती एकदम वरच्या पॅचला. एकदम घसरगुंडी आहे रूट, पाय घसरण्याचे चान्सेस आहेत फुल, म्हणून शूज चांगल्या क्वालिटीचे घालून या. एकदम टॉपला आलो एकदम मस्त मध्ये, भारी वाटतं आता.
एकच नंबर. नाच तुला.
तर मित्रांनो मस्त एकदम सालोटा फोर्टवरती पोहोचलोत आपण आता. सालोटा किल्ल्यावरती पोहोचलोत. इथून आजूबाजूचा परिसर एवढा मस्त दिसतो ना मित्रांनो, लांबवर नजर एकदम गेली तर. आता ह्या टॉपवरती आहेत आपण आणि ह्या टॉपपासून तिकडे समोर आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे मित्रांनो. तर सालोटा फोर्टचा हा ब्लॉग मी त्या पायऱ्यांवरती एंड करतो मित्रांनो, आणि नंतर नेक्स्ट व्हिडिओ आपण पायऱ्यांपासून पुढे साल्हेरचा करूयात. तो व्हिडिओ देखील पूर्ण बघा. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि कमेंटमध्ये मेन्शन करा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आणि काही कमी वाटत असेल तर ते देखील कमेंटमध्ये मेन्शन करा की जेणेकरून मी इम्प्रूव्हमेंट्स करेन. तर बघूयात, निघूयात आता इथून फटाफट. थोडं तिथं पाण्याची टाकी आहे, ते पाणी बघूयात चांगलं आहे का, पिण्यायोग्य आहे का, आणि जर पिण्यायोग्य असेल तर फील करून घेऊयात, नसेल तरीही फील करून घेऊयात, because आपल्याला ते पाणी यूज होणार आहे पुढे, गरम करून पिऊयात नाही तर अदरवाईज ते. तर जाऊयात आता पुढे फटाफट फटाफट जाऊयात. आपले मित्र एकदम मस्त थोडं फोटोशूट वगैरे करण्यात बिझी आहेत, तर निघूयात मित्रांनो.
हे तुमचं झालं, चला मग चला.
चला फटफट फटफट निघूयात, आता खाली उतरूयात, because आपल्याला आता वाजले दोन दोन वाजले ऑलमोस्ट इथं वरती पोचता पोचता. आपण पावणे दहाला चालू केलेला ट्रेक, पण मध्ये मध्ये बसत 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 आपण खूप ठिकाणी बसलो, because उन्हाचे चटके खूप आहेत. जाऊयात, रात्री थंडी पण मजबूत असणार आहे, बघूयात. चला पुढे पुढे निघूयात आता.
नाही कुछ नाही.
आता वरती येताना एवढं मस्त एकदम फटाफट आले, आता उतरताना फुल बसत बसत उतरावं लागणार आहे सालोटावरून, because इथं फुल स्लिपरी आहे, पाय. आणि या गडावरती इथे एक टाकी आहे पाण्याची आणि तिथे एक पाण्याची टाकी आहे, मस्त आहे एकदम. दोन पाण्याच्या टाक्या आहेत, त्या दोघांमध्ये बघूयात आपण पिण्यायोग्य पाणी ज्याच्यातनं भेटेल ते पाणी घेऊयात आणि निघूयात. आपले मित्र फुल बसत बसत चाललेत पुढे खाली, अतुल एक राहिलाय मागे. आता मी पण निघतो मित्रांनो, फटाफट खाली जातो, बसत बसत जातो. <laughs> रिस्क नाही घ्यायचे आपल्याला, अजून आपल्याला भरपूर करायचे आहेत, भरपूर गड किल्ले फिरायचे आहेत मित्रांनो. सह्याद्री पूर्ण फिरायचे मित्रांनो, स्वराज्य फिरायचे महाराजांचा. तर चला आणि व्हिडिओ पूर्ण पाहत राहा मित्रांनो, जाऊयात पुढे. आता थोडं असं बसत बसत उतरावं लागतंय because खूप स्लिपरी आहे खाली आणि गवतांना पकडून पकडून उतरतोय. क्रॉस पाय टाकतोय आम्ही लोक, की जे क्रॉस पाय टाकतोय की जेणेकरून स्लिप नाही व्हावं, ग्रीप मिळावे शूजला. मस्त आता आलो ऑलमोस्ट खाली. पाण्याच्या टाकीत बघूया पाणी चांगलं आहे का कसं आहे, जाऊयात पुढे. ओ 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
ए चलो रे भाई लोग चलो.
फुल स्लिपरी स्लिपरी. पाणी कैसे अच्छा है?
नहीं नहीं.
पाणी नाही अच्छा मित्रांनो, पाणी चांगलं नाही आहे पण भरून घे मला असं वाटतंय.
चला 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 हे चला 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 आपल्याला बॅगेकडे ऍटलीस्ट दोन तीस पर्यंत पोहोचायचंय.
हो पाणी जरा खजूर वाटतंय घाण.
Let's go.
चालेल, पाण्यात छोटे छोटे किडे पण दिसत आहेत असे एकदम छोटे छोटे.
Amit दा फोटो.
जाऊयात मित्रांनो. हे बघा काय अवस्था आहे, आपलेच लोक येतात आणि घाण करून जातात. तर गड किल्ले मित्रांनो आपलेच आहेत, गडकिल्ले मित्रांनो आपलेच आहेत, त्यांना घाण करू नका असा. जर तुम्ही येताय ना इथे तर स्वच्छता बाळगा पूर्णपणे. जे काही तुम्ही आणताय खाताय तर खाय खाल्ल्याच्या नंतर जे सामान असेल तुमचं प्रॉपर क्लीन करून जावा इथून जाताना. Because जर असं काही करायचं असेल तर डायरेक्टली मी बोलतो की येत नका जाऊ. जर तुम्हाला असंच काही करायचं असेल, एकदम घाण वगैरे करायचं असेल तर माझं पर्सनल सजेशन आहे की येऊच नका मग, जर असं करणारे असेल तर. त्यापेक्षा बेटर आहे जर येताय प्रॉपर तुम्ही बनवा जेवण, काय हरकत नाही, जेवण बनवा, जेवा, खावा, काय खायचं आहे. पण परत जाताना सर्व काही जो कचरा असेल तो तुमच्या बॅगेत भरा आणि तसाच घेऊन जावा. जाताना येताना वजन होतं पण जाताना एकदम हलकं होतं ते वजन. तर प्लीज असं काही करू नका, एकदम खूप वाईट वाटतं हे बघून. आपण आता हा कचरा मित्रांनो पूर्ण आता कलेक्ट करतोय. जे कोणी टाकला असेल त्यांना थोडीशी तरी लाज वाटली पाहिजे असं कचरा टाकून जायला. आता आपले प्रणय, आपली टीम अर्धी खाली गेली, त्यांनी बघितलं नाही कदाचित ह्या साईडला येऊन, आता त्यांनी सर्वांनी हेल्प केली असती, पण काही हरकत नाही. प्रणय आणि मी आहे, आम्ही दोघं हा पूर्ण क्लीन करून निघूत आता. मग सालेरच्या दिशेने जाऊयात. हे बघा पूर्ण कांदा वगैरे असं लिंबू सर्व काही मस्त कांदा पोहे ख-, बनवून खाल्ल्यासारखं खाल्लंय कोणीतरी. आणि कचरा बघा पूर्ण इलेक्ट्रॉलचे पॅकेट वगैरे सर्व काही टाकले इथे.
जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे होतं ज्यांनी खाऊन गेले त्यांनी. जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल, ज्यांनी हे टाकला, तर त्यांच्यासाठी स्पेशली हे, त्यांना लाज वाटली पाहिजे होती या गोष्टींची.
हे आताच आहे हा?
हो, आताच आहे.
काल आजच आहे काहीतरी.
ओके, लय हरामी लोक आहेत, काय बोलायचं आता.
ओलं आहे सगळं. कागद पण ठीक आहे.
आता प्रणय आणि मी मस्त ते कचरा भरून घेतलाय. जे कोणी ते कचरा टाकला तो कचरा आम्ही लोकांनी कलेक्ट केलाय. आता जाऊन कचरा बॅगेत आम्ही लोक घेऊन जातो सोबत आणि खाली टाकतो. जर तुम्ही कधी असा कचरा बघितला तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे की गड किल्ल्यांवरती दिसलेला कचरा उचलत जा, थोडे गड किल्ल्यांची स्वच्छता ठेवा, because आपणच येतो गड किल्ले बघायला आणि आपणच अशी घाण केली तर गड किल्ले कसे सुरक्षित राहतील मित्रांनो. तर प्लीज एक हंबल रिक्वेस्ट आहे अशी की गड किल्ल्यांवरती कचरा करू नका. जाऊयात आता पुढे फटाफट, because आता वाजलेत दोन वीस, आपल्याला साल्हेरवरती जायचं आहे आता. तर निघूयात फास्टमध्ये, चला. ऑलमोस्ट पोहोचलो मित्रांनो खाली. आता बॅग घेऊयात फटाफट आणि साल्हेरकडे जाऊयात. मित्रांनो आता तीन वाजलेत, अडीच वाजता आपण वरनं खाली उतरायला चालू केलेला. दहा मिनटं झाले आपण खाली उतरलो तिथे, म्हणजे ऑलमोस्ट ट्वेंटी मिनिट्समध्ये आपण त्या वरच्या पॅचपासून असं एकदम खाली फटाफट फटाफट उतरत, जिथे आपण इथून असं वरती गेलेलो आणि आता इथून आपण ह्या साईडला साल्हेरसाठी जाणार आहेत.
सगळ्यात मोठा टास्क आमच्यासाठी आहे.
आणि मेन टास्क मित्रांनो, वरती पाणी भरायचं होतं बॉटल. आम्ही एक बॉटल भरून घेतली, पण आपले काही मित्रांकडे ज्या बॉटल्स खाली होत्या त्यांनी तसंच खाली आणलं <laughs> न भरता. आता साल्हेरवरती पाणी भेटणं हे खूप मोठं इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी.
नाही, पाणी थोडं घाण होतं ते पण सांग. पाणी घाण होतं ते पण सांग, नाही तर.
हां, पाणी थोडं पिणं योग्य नव्हतं एवढं, म्हणून त्यांनी नाही भरलं.
नाही दादा, चांगलं होतं पाणी.
पण मी आणि प्रणय मागे होतो, आम्ही दोघं. आम्ही घेतलं की ॲटलिस्ट ते पाणी गरम करून नंतर पिऊ शकतो किंवा जेवणासाठी यूज करू शकतो
किती किती बाटल्या किती बाटल्या
एकच आमच्याकडे
या हिशोबाने.
दोन लिटर.
तर
एकच बॉटल होती.
सालोट्याचा हा ब्लॉग मी इथे एंड करतो मित्रांनो, आणि आता साल्हेरचा ब्लॉग स्टार्ट करतो.
दुसरा दुसरा
तर दुसरा व्हिडिओ माझा साल्हेर फोर्टचा नक्की बघा मित्रांनो, मस्त इंटरेस्टिंग आहे.
संपलोय हम.
आमचं पाणी संपत आलं आहे आता आणि
क्या हम पानी ढूंढ पाएंगे?
त्याला
आम्हाला ऑलमोस्ट आता
क्या पानी हम ढूंढ पाएंगे?
हा अभयदाचा क्वेश्चन आहे एकदम मस्त मध्ये, कारण
एक राज है.
कमेंट्स करके बताइए
हा कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा मित्रांनो की
की आज आम्ही जेवणार की उपाशी.
क्या हमें पानी मिलेगा?
आज जगदीश आज जगदीश जेवण बनवणार की नाही.
वरती
कमेंटमध्ये नक्की बघा. दुसरा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, तर समजेल तुम्हाला जगदीश जेवण बनवणार आहे की नाही.
पण ह्या ह्याच्यावरती आम्हाला कमेंट करून सांगा, पण ह्या व्हिडिओला कमेंट करून सांगा
पाणी भेटलं तर जेवण बनवणार. आणि तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये कमेंट नक्की करून सांगा आम्हाला.
की आमच्यावर काय होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं.
<laughs> पुढे बघा मित्रांनो, अभयदाने मस्त मस्त क्वेश्चन ठेवलेत की पुढे काय होऊ शकतं काय नाही, कमेंटद्वारे सांगा. आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करतो.
जर पाणी भेटलं नाही तर जगदीशला खाली पाठवणार.
पुन्हा भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि साल्हेरचा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा मित्रांनो.